लग्नाचा मजेदार viral video. व्हिडिओमध्ये असे दिसून येते की वर वधूपेक्षा उंच आहे आणि दोघेही एकमेकांना हार घालण्याचा प्रयत्न करत आहेत. काय झाले ते पुढे पहा. संबंधित अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत राहतात. काही व्हिडिओमध्ये लग्नादरम्यान भांडणे दाखवण्यात आली होती, तर काही व्हिडिओमध्ये वधू आणि वर यांच्यातील वाद दाखवण्यात आला होता. आता एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये कोणताही वाद किंवा भांडण झालेले नाही, परंतु लहान वधू उंच वराच्या समोर उभी राहिली आणि वधूच्या भावाला त्याच्या गळ्यात हार घालण्यास मदत करावी लागली. व्हिडिओमध्ये वधू आणि वराच्या उंचीमध्ये खूप फरक असल्याचे दिसून येते. जयमाला समारंभासाठी दोघेही स्टेजवर उभे आहेत, पण वधूची उंची इतकी कमी आहे की तिला इच्छा असली तरी ती वराला हार घालू शकत नाही. अशा परिस्थितीत वधूच्या भावाने मदत केली आणि नंतर वराच्या डोक्यावर माळ घालण्यात आली. व्हिडिओमध्ये वधूला तिचा भाऊ उचलताना दिसत आहे आणि नंतर तिने वराच्या.